नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक सातशे क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर आठशे रुपये क्विंटल, सरसंद्राई बाराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती पुणे पिंपरी आवक सात क्विंटल, कमीत कमी चौदाशे, सरसंद्र सतराशे, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. पुणे मांजरी या ठिकाणी आवक ऐंशी क्विंटल, कमीत कमी आठशे, सरसंद्र बाराशे, जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये क्विंटल. मित्रांनो, बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक चौदा हजार आठशे एकवीस क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर पाचशे रुपये क्विंटल, सरसंद्र अकराशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर अठराशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.